श्रोते हो नमस्कार. आता आपण ऐकणार आहात रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र. मिरकरवाडा मासेमारी बंदराच्या विकास कामांचं भूमिपूजन, मुंबई गोवा महामार्गाचं काम पंच्याण्णव टक्के पूर्ण, जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे सुमारे सहा कोटींचं नुकसान आणि एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहाने साजरा. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे रत्नागिरी जिल्ह्याचे प्रतिनिधी अनिकेत कोनकर.
रत्नागिरी तालुक्यातल्या मिरकरवाडा मासेमारी बंदराच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे आणि उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. बारा महिन्यात काम पूर्ण करण्याचे निर्देश राणे यांनी संबंधित यंत्रणेला दिले. मिरकरवाडा बंदरामुळे रत्नागिरीच्या आणि पर्यायाने राज्याच्या मत्स्य व्यवसायाला मोठी चालना मिळणार आहे. हे महत्त्वाचं बंदर एकोणीसशे शहाऐंशी साली बांधून पूर्ण झालं होतं. त्यानंतर अनधिकृत बांधकामांमुळे त्याचा विकास रखडला होता. राणे या खात्याचे मंत्री झाल्यानंतर जानेवारीत या बंदरावरची अनधिकृत बांधकामं हटवण्यात आली. खेड शहरात स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राच्या इमारत नूतनीकरणाचं लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. राज्याला पुढे नेणं, कोकणाचा विकास करणं हे आमचं ध्येय असून पर्यटनाला चालना देण्यासाठी तसंच रोजगार निर्मितीसाठी सरकार काम करत आहे, असं प्रतिपादन शिंदे यांनी यावेळी केलं. सिंधुरत्न योजना पुन्हा सुरू करण्याबाबत मुख्यमंत्र्यांशी बोलण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. मुंबई गोवा महामार्गावर हातखंबा निवळी परिसरात गेल्या दोन महिन्यांमध्ये गॅस टँकर्सचे चार अपघात झाले. त्यानंतर ग्रामस्थांनी केलेल्या आंदोलनानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी एक महत्त्वपूर्ण बैठक घेऊन संबंधित यंत्रणांना सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजनांचे आदेश दिले. मुंबई गोवा महामार्गावरून गणेशोत्सवासाठी कोकणात येणाऱ्यांना सुरक्षितपणे प्रवास करता येण्याच्या दृष्टीने आवश्यक त्या सर्व उपाययोजना केल्या जाणार आहेत. तसंच नऊ ते दहा ठिकाणी सुविधा केंद्र उभारली जात आहेत, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी महामार्ग पाहणी दौऱ्यानंतर दिली. महामार्गाचं एकंदर काम नव्वद ते पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत पूर्ण झालं असून रायगड जिल्ह्यातला माणगाव इंदापूर भाग वगळता या महामार्गाचा प्रकल्प डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली. दरम्यान महामार्गाचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या मागणीसाठी मराठी पत्रकार परिषदेकडून निवळीमध्ये आंदोलन करण्यात आलं. चिपळूणमधले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि प्रदेश सरचिटणीस प्रशांत यादव यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. गेल्या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीत चिपळूण मतदारसंघातून महायुतीकडून निवडून आलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे शेखर निकम यांना यादव यांनी तगडं आव्हान उभं केलं होतं. गेल्या आठवड्यात सर्वच तालुक्यांना पावसाने अक्षरशः झोडपून काढलं. खेड, राजापूर, चिपळूण, संगमेश्वर या शहरांसह अनेक भागांना पुराचा फटका बसला. पडझडीच्या घटना अनेक ठिकाणी घडल्या आणि भातशेतीही पाण्याखाली गेली. अतिवृष्टीमुळे अंदाजे सहा कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. एक जूनपासून बावीस ऑगस्टपर्यंतच्या काळात जिल्ह्यात वार्षिक सरासरीच्या एकोणनव्वद टक्के पाऊस झालाय. सर्वाधिक एकशे एक टक्के पाऊस खेड तालुक्यात तर सर्वात कमी सत्याहत्तर टक्के पाऊस मंडणगड तालुक्यात झालाय.
जिल्ह्यातली बत्तीस धरणं शंभर टक्के भरली आहेत. खुल्या प्रवर्गातल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांनी आपल्या पायावर उभं राहावं, त्यांच्यातून उद्योजक घडावेत आणि त्यांची सर्वांगीण प्रगती व्हावी यासाठी अमृत ही संस्था सर्वतोपरी मदत करत आहे. अमृत पेठ डॉट कॉम हे ई कॉमर्स पोर्टल म्हणजे त्यातलं एक क्रांतिकारी पाऊल असून त्याद्वारे संबंधित गटातल्या अगदी लहानातल्या लहान उद्योजकालाही आपली दर्जेदार उत्पादनं आणि सेवा कोणत्याही दलालीविना सर्वत्र विकता येणार आहेत, अशी माहिती अमृत या संस्थेचे व्यवस्थापकीय संचालक विजय जोशी यांनी रत्नागिरीत झालेल्या अमृत मेळाव्यात दिली. महाराष्ट्र संशोधन उन्नती आणि प्रशिक्षण प्रबोधिनी अर्थात अमृत ही महाराष्ट्र शासनाची स्वायत्त संस्था आहे. देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन जिल्ह्यात भर पावसातही मोठ्या उत्साहात साजरा झाला. जिल्ह्याचा ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय सोहळा पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते पोलीस संचलन मैदानावर पार पडला. शत्रूला जशास तसं उत्तर देणाऱ्या भारतीय लष्कराच्या हाती भविष्यात रत्नागिरी जिल्ह्यात तयार होणाऱ्या कारखान्यातली शस्त्र असतील ही आपल्यासाठी गौरवशाली बाब असल्याचं प्रतिपादन सामंत यांनी यावेळच्या भाषणात केलं. त्यांच्या हस्ते विविध क्षेत्रातल्या गुणवंतांचा गौरव करण्यात आला. हर घर तिरंगा अभियान यंदाही मोठ्या उत्साहात राबवण्यात आलं. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती तसंच विभाजन विभीषिका दिवस या निमित्ताने अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. श्रावण महिन्यानिमित्त विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम जिल्ह्यात झाले. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी असे सण मोठ्या उत्साहाने पारंपरिक पद्धतीने साजरे करण्यात आले. जिल्हा वार्तापत्रासाठी अनिकेत कोनकर, रत्नागिरी.
याबरोबरच रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.